AWAZ कसमादेचा. महाराष्ट्रात सर्वत्र बिबट्यांचं थैमान वाढत असून त्यामुळे मानवी जीवनासह शेतकऱ्यांचे पशुधन मोठ्या धोक्यात आलं आहे. आधीच आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांवर आता वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळं आणखी संकटं ओढावत आहेत. बिबट्यांकडून बकरी, गाय, बैल, वासरू आदी पशुधनावर सातत्यानं हल्ले होत असून यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. असाच धक्कादायक प्रकार बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे इथं मागील पाच ते सहा दिवसांपासून सुरू आहे. पिंगळवाडे गावच्या वागदरा शिवारात काही दिवसांपूर्वी भरदिवसा बिबट्यानं एका बकरीवर हल्ला करून तिचा फडशा पाडला होता. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरले असतानाच दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास आणखी गंभीर घटना घडली. पिंगळवाडे येथील आदिवासी वस्तीत राहणारे बारकू शिवराम शिंगरे यांच्या घराच्या मागील बाजूस बिबट्यानं शिरकाव केला. रात्रीच्या अंधारात अचानक झालेल्या या हल्ल्यात बिबट्यानं तीन बकऱ्यांचा फडशा पाडला, तर एक बकरी गंभीर जखमी झाली आहे. मृत झालेल्या तीन बकऱ्यांपैकी एक बकरी बिबट्यानं ओढून नेली, ही विशेष बाब आहे. या घटनेत शिंगरे कुटुंबाचं सुमारे पंचवीस ते तीस हजार रुपयांचं नुकसान झाले असून हे कुटुंब गरीब व आदिवासी असल्यानं या नुकसानीचा फटका त्यांना मोठ्या प्रमाणात बसला आहे. विशेष म्हणजे ही घटना ज्या ठिकाणी घडली ती भरगच्च लोकवस्ती असलेली आदिवासी वस्ती आहे. अशा वस्तीमध्ये रात्री बेरात्री बिबट्याचा मुक्त संचार होत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पशुधनाबरोबरच मानवी जीवितालाही धोका निर्माण झाला असून भविष्यात एखादी घटना घडल्यासच त्याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच संबंधित नागरिकांनी तत्काळ वनपरिक्षेत्र कार्यालय ताहराबाद यांच्याशी संपर्क साधला. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला लवकरात लवकर आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही दिली आहे. मात्र केवळ पंचनामा पुरेसा नसून या परिसरात बिबट्यांचा मुक्त वावर थांबवण्यासाठी आदिवासी वस्तीजवळ तातडीनं पिंजरा लावून बिबट्याला पकडण्यात यावे अशी जोरदार मागणी नागरिक व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. वन विभागानं वेळीच ठोस उपाययोजना न केल्यास नागरिकांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.